डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे बोलके दुःख. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये सव्वीस मे दोन हजार एकोणीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. निवडणुका संपल्यानंतर राजकीय कार्यकर्त्यांच्या वाट्याला जे बोलकं दुःख येतं त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे बोलके दुःख. यूज अँड थ्रोचा अर्थ अनुभवावरून कळून चुकला जातो. यूज अँड थ्रोचा अर्थ अनुभवाने कळून चुकला जातो. निवडणूक संपली की कार्यकर्ता दूर फेकला जातो. निवडणूक संपली की कार्यकर्ता दूर फेकला जातो. पुन्हा एकदा पहिलं कडवं. यूज अँड थ्रोचा अर्थ, यूज अँड थ्रोचा अर्थ अनुभवाने कळून चुकला जातो. यूज अँड थ्रोचा अर्थ अनुभवाने कळून चुकला जातो. निवडणूक संपली की कार्यकर्ता दूर फेकला जातो. निवडणूक संपली की कार्यकर्ता दूर फेकला जातो. कार्यकर्ता दूर फेकला जातो. मग दूर फेकल्यानंतर काय होतं हे सांगणार सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. गाडी नाही घोडा नाही, गाडी नाही घोडा नाही, सभा नाही ढाबा नाही, गाडी नाही घोडा नाही, सभा नाही ढाबा नाही, पदरची ऐश करायला खिशालाही मुभा नाही, पदरची ऐश करायला खिशालाही मुभा नाही, खिशालाही मुभा नाही. शेवटी रिकामे खिसे. पुन्हा एकदा दुसरं कडवं. गाडी नाही घोडा नाही, गाडी नाही घोडा नाही, सभा नाही ढाबा नाही, गाडी नाही घोडा नाही, सभा नाही ढाबा नाही, पदरची ऐश करायला खिशालाही मुभा नाही, पदरची ऐश करायला खिशालाही मुभा नाही.
सदर वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं, जे जवळचे वाटतात ते कार्यकर्तेही गैर होतात. निवडणुका संपल्या की जे जवळचे वाटतात ते कार्यकर्तेही गैर होतात. सुगीचे दिवस संपले की पाखरं सैरभैर होतात. सुगीचे दिवस संपले की पाखरं सैरभैर होतात. पाखरं सैरभैर होतात. पुन्हा एकदा शेवटचं आणि तिसरं कडवं, जे जवळचे वाटतात ते कार्यकर्तेही गैर होतात. जे जवळचे वाटतात ते कार्यकर्तेही गैर होतात आणि सुगीचे दिवस संपले की पाखरं सैरभैर होतात. सुगीचे दिवस संपले की पाखरं सैरभैर होतात. पाखरं सैरभैर होतात. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं बोलके दुःख.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.